Sangita's Kitchen मध्ये आज मी बनवते उकडीचे मोदक. उकडीचे मोदक बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते बघू. उकडीचे मोदक बनवण्यासाठी मी इथं तांदूळ स्वच्छ धुवून फॅन खाली सुकून याची पिठी बनवून घेतलेली. मिक्सरला चांगली बारीक दळून घ्यायची. एक वाटी ओलं खोबरं बारीक दळून घेतलेलं आहे मिक्सरला. अर्धी वाटी गूळ, सुंठ वेलची पावडर, तूप लागल आणि दूध. आधी पहिलं मोदकाचं सारण बनवून घेते. आधी मोदकाचं सारण बनवून घेते. सारण बनवण्यासाठी गूळ कढईत टाकून घेतला मी. गूळ थोडा वितळला का त्यामध्ये मिक्सरला बारीक दळून घेतलेलं खोबरं टाकायचं. तर मी खोबरं टाकून घेते. अर्धी वाटीला एक वाटी खोबरे, ओलं खोबरं मिक्सरला बारीक दळून घेतलं. त्याचं सारण तयार करून घेऊ. बारीक गॅसवर 2-3 मिनिटं चांगला गूळ आणि खोबरं शिजून देते. अगदी थोडं चिमूटभर मीठ टाकून घेते. गोडाच्या कोणत्याही पदार्थामध्ये मीठ टाकलं ना पदार्थाची चव वाढते. सुंठ वेलचीची पावडर टाकली. सारण भरून तयार आहे इथं. आता पिठाचे उकड काढून घेते मी. ज्या वाटीने मी तांदळाची पिठी घेतली त्याच वाटीने अर्धी वाटी दूध आणि पाणी घेतलेले. आपली पिठी असेल तेवढंच आपल्याला दूध पाणी एकत्र करून घ्यायचं. त्याच्यात अर्धा चमचा तूप टाकून घ्यायचं आणि हे थोडं गरम झाल्यानंतर तांदळाचे उकड काढून घ्यायचं. उकळी आली इथं, आता थोडं थोडं टाकून घ्यायचं.
बारीक गॅसवर 2 ते 3 मिनिटं चांगला आता वाफ काढून घेते. आता इथं उकड बनवून तयार आहे. गॅस बंद करून पीठ चांगलं एकजीव मळून घेते. कढईतून मी उकड खाली काढून घेतली. चांगली अशी फुलपात्र्याच्या आणि चांगलं हे पीठ मळून घेते. गरम आहे, गरम असताना चांगलं मळून घ्यायचंय आपल्याला. त्यासाठी ना मी तशी पारी बनवून घेते, जास्त जाड नाही जास्त पातळ नाही असे. असेच मी बाकीचे सर्व मोदक बनवून घेते. झाले इथं सर्व मोदक तयार करून. तर मी चाळणीला आहे ना तूप लावून घेतलं आणि याच्यात ठेवून वाफून घेते. 5-1 मिनिटं मोदक वाफून घेऊ याच्यावर. एक 5 ते 6 मिनिटं वाफून घेतले, तयार आहे इथं मोदक. मी आता बाउलमध्ये काढून घेते. झाले इथं उकडीचे मोदक बनवून तयार. कशी वाटली माझी रेसिपी? रेसिपी आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा नवीन रेसिपी सोबत, तोपर्यंत बाय.